सोलापूर शहरातील भवानीपेठ परिसरातील घोंगडे वस्ती येथे आज मंगळवारी 26 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडलेल्या एका दुर्दैवी घटनेत रोहन श्रीनिवास गोसकोंडा, वय 18, हा तरुण झाड कोसळून गंभीर जखमी झाला आहे. नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार रोहन सकाळी नॅशनल लॉन्ड्री दुकानाजवळून जात असताना अचानक मोठे झाड त्याच्या अंगावर कोसळले. या अपघातात त्याला गंभीर दुखापत झाली. घटनास्थळी उपस्थित असलेल्या काही नागरिकांनी तत्परतेने मदत करत अँब्युलन्स बोलावली आणि रोहनला उपचारासाठी कुंभारी येथील अश्विनी रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयातील डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार रोहनच्या दुखापती गंभीर असून त्याची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. सध्या त्याच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. रोहनचे वडील हे टीव्ही दुरुस्तीचे काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात, तर आई विडी कामगार म्हणून मजुरी करते. अशा परिस्थितीत हा अपघात कुटुंबावर मोठा आर्थिक व मानसिक आघात ठरला आहे. स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी महापालिकेच्या निष्काळजीपणावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. परिसरातील धोकादायक व जुनी झाडे कापण्याबाबत किंवा छाटणी करण्याबाबत अनेक वेळा तक्रारी करण्यात आल्या होत्या. मात्र महापालिकेने दुर्लक्ष केल्यामुळेच ही घटना घडल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
घोंगडे वस्ती नॅशनल लॉन्ड्री शेजारी दत्त मंदिराजवळ मोठे झाड पडलेले आहे. त्या ठिकाणी अनेक वेळा सांगूनसुद्धा ते झाड तोडले नाही. कुजलेलं झाड होतं पूर्ण. एका व्यक्तीच्या अंगावर पडून कमरेवर पडल्याने त्याला मोठ्या प्रमाणात गंभीर इजा झालेला आहे. त्यांना हॉस्पिटलला हलवण्यात आलेलं आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे, सांगितल्यावर काम न केल्यामुळे ही घटना घडलेली आहे. घोंगडे वस्ती नॅशनल लॉन्ड्री दत्त मंदिराजवळ.